नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते संसदेबद्दल. आपल्याला माहिती आहे की संसदेमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे, चालूच आहे गोंधळ आणि विरोधी पक्षमुक्त संसद करण्याचा इरादा भाजपचा आहे की काय, मोदी सरकारचा आहे की काय, असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. 141 खासदारांना निलंबन त्यांचं करण्यात आलेलं आहे आणि आज आणखी काही खासदारांचं निलंबन करण्यात आलं. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहातल्या खासदारांचं निलंबन करण्यात आलं. या निलंबनानंतर राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांनी काय म्हटलं? ते असं म्हणाले की ही बेशिस्त मी खपवून घेणार नाही. आणि त्यांचं स्वतः धनखड यांचं जे वर्तन आहे प्रत्यक्ष त्यांचं, ते पक्षपाती असल्याचे अनेक पुरावे समोर आलेले आहेत. मी असं म्हणत नाही की विरोधी पक्षांच्या खासदारांनी लोकसभेत आणि राज्यसभेत कधीही गोंधळ घातलेला नाही. उलट विरोधी पक्षाच्या सदस्यांनी बाकावरती उभं राहणं, कागदपत्र फाडून टाकणं, वेलमध्ये सातत्याने जाणं या गोष्टी केलेल्या आहेत आणि या गोष्टी चुकीच्या आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. परंतु त्याचवेळी हे लक्षात घेतलं पाहिजे की विरोधी सदस्य खासदारांना बोलून द्यायचं नाही, बोलायला लागले की त्यांचा माईक बंद करायचा किंवा ते बोलायला लागले की भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी जोरजोराने घोषणा द्यायच्या, हे सातत्याने घडतं आहे. संसदेमध्ये पंतप्रधानांची हजेरी कमी असते, गृहमंत्र्यांची हजेरी तुलनेने कमी असते आणि मुख्य म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की सभागृह चालवण्याची जबाबदारी हे सरकारची असते. महाराष्ट्राप्रमाणेच अन्य राज्यांप्रमाणेच केंद्र सरकारची सुद्धा जबाबदारी म्हणजे सत्ताधारी पक्षाची जबाबदारी तशी असते. पण मोदीजी हे विरोधी पक्ष काय म्हणतायत ते ऐकायलाच सभागृहात बहुसंख्य वेळा नसतातच, कारण त्यांना दुसऱ्यांचं काही ऐकून घेण्याची सवय नाही आहे. मणिपूरसारखी घटना घडूनही त्यांनी त्याबद्दल स्टेटमेंट केलं नव्हतं. कृषी विधेयकांबद्दल सुद्धा विरोधी पक्षांचं म्हणणं ऐकलं नाही आणि तशाच्या तशीच्या तशी विधेयकं त्यांनी मंजूर करून घेतली. शेवटी त्यांना त्यावेळी माघार घ्यावी लागली होती नाईलाजानी, कारण ऐतिहासिक आंदोलन झालेलं होतं. पण मणिपूरबद्दल जेव्हा विरोधी पक्षांचं जी मागणी अशी होती की स्टेटमेंट करा तुम्ही, मोदीजी तुम्ही तिकडे जा आणि शांतता प्रस्थापित करा, लोकांना आवाहन करा, तुमची ती जबाबदारी आहे पंतप्रधान म्हणून, पण पंतप्रधानांनी शेवटपर्यंत ऐकलं नाही, हे आपण लक्षात घ्या.
अनेक उदाहरणं अशी देता येतील. गौतम अदानी यांच्यावरनं सुद्धा जेव्हा राहुल गांधी बोलायला उभे राहिले तेव्हा सत्ताधारी पक्षाच्याकडून त्याच्याबद्दल कमेंट्स करणं, त्यांना बोलून न देणं आणि पंतप्रधानांनी आपल्या भाषणात त्यांचा उल्लेख, अदानी प्रकरणाचा उल्लेखच जवळजवळ न करणं, हे लोकशाहीशी सुसंगत नाही. विरोधी पक्ष काय म्हणतायत, त्यांची गाऱ्हाणी काय आहेत किंवा त्यांची टीका काय याची दखल घेऊन त्याला उत्तर द्यायला पाहिजे. पण पंतप्रधानांचा तो स्वभावच नाही आहे आणि त्यांच्याप्रमाणेच वागणारे amitshah यांचाही तो स्वभाव नाही आहे. विरोधी पक्षांचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही काय ते स्टेटमेंट करा की काय घडलं नेमकं. म्हणजे ज्या पद्धतीने तरुण आले संसदेमध्ये आणि सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झाला तेव्हा त्या तरुणांवरती तुम्ही काय ती कारवाई करा. पण यासंबंधी लोकसभेमध्ये जेव्हा बाहेरचे तरुण येतात तेव्हा लोकसभेला किंवा राज्यसभेला केवढा मोठा धोका आहे. आणि काही वर्षांपूर्वी असाच प्रकार झाला होता आणि तेव्हा संसदेचे सदस्य, मंत्रिमंडळातले सदस्य बाल बाल बचावले असं म्हणता येईल. कारण त्या सगळ्या हल्लेखोरांना आपण खतम केलं, त्यांना पकडलं, त्यांना शिक्षाही झाली. पण असा प्रकार जर आत्ता झाला असता तर काय झालं असतं? यामध्ये जे मंत्री होते, खासदार होते, त्यांच्या जीवाला धोका होता ना. तेव्हा हे सगळं संसदेच्या परिसरात घडलं असेल, संसदेत घडलं असलं तरीच देखील त्याची जबाबदारी ही गृहखात्याची सुद्धा असते. लोकसभाध्यक्ष हे त्याच्या त्या सगळ्या प्रॉपर्टीचे एक प्रकारे त्यांची जबाबदारी असते. आपण मानलं तरी त्यांच्याकडे स्वतंत्र पोलीस दल कुठे असतं संसदेचं म्हणून, ते सरकारनेच प्रोव्हाइड केलेलं असतं. अंतर्गत सुरक्षा देशातली ही जबाबदारी सरकारचीच असते आणि त्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांनी किंवा पंतप्रधानांनी निवेदन करावं आणि निवेदन करण्यास त्यांची तयारी नसेल तर तसा आदेश देण्याचा अधिकार लोकसभाध्यक्षांना असतो, तो त्यांनी वापरला नाही. हे दुःख होतं विरोधी पक्षांचं. आणि विरोधी पक्षांना जर तुम्ही ऐकलंच नाही मग ते फलक घेऊन येतात, घोषणाबाजी करतात, पुढे येतात, सभाध्यक्षांच्या पुढे वेलमध्ये येतात. हे योग्य नाही आहे. पण ऐकलंच नाही तुमचं, तुमची मागणी, मुख्य मागणी तुमची मान्यच केली नाही आणि कधीही करणार नाही असं म्हटलं तर तेही बरोबर नाही आहे. खरं तर लोकसभाध्यक्षांनी दोन्ही पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांना एकत्र आणून काहीतरी मध्यम मार्ग काढायला पाहिजे होता, तो काढला गेला नाही. आणि यापूर्वीची परंपरा अगदी ग वा मावळणकर जे आपले पहिले लोकसभाध्यक्ष होते तेव्हापासूनची परंपरा अशी आहे की याच्यातनं मध्यस्थी काढण्याची आहे. अगदी सोमनाथ चटर्जींपर्यंत, मनोहर जोशी होते आपले, तोपर्यंत अशी परंपरा आपली होती. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंतप्रधान असताना कुठल्या तरी प्रश्नावर चर्चा करण्यासाठी लोकसभाध्यक्षांना बोलवलं.
तेव्हा त्यांनी सांगितलं की मी येणार नाही, तुम्ही माझ्याकडे या. कारण लोकसभा अध्यक्षाची म्हणून एक प्रतिष्ठा असते. नेहरूंनी मुद्दामून केलं होतं हे. कधी कधी त्या परंपरेचं आपल्या मनात काही आदर असला तरी काही गोष्टी आपण अभावितपणे करतो, काही चुका करतो. तशी चूक नेहरूंनी ती चूक मान्य केली. एकदा ते या एका बाकावरून दुसरीकडे चालले होते, म्हणजे लोकसभा संसद सुरू असताना, तेव्हा त्यांना अध्यक्षांनी फटकारल्यानंतर एखाद्या लहान मुलाप्रमाणे, विद्यार्थ्याप्रमाणे नेहरूंनी चूक आपली मान्य केली. आणि अशी मान्य करणं चूक आणि ती दुरुस्त करणं हा त्या त्या काळच्या, हा त्या नेत्याचा मोठेपणा असतो. आणि हा मोठेपणा, मनाचा मोठेपणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दाखवावा असं मला वाटतं. उपराष्ट्रपतींची टिंगल कल्याण बॅनर्जी या तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी केली, नक्कल केली. आता मी तुम्हाला सांगतो की हे मी याचं समर्थन करतो असं नाही म्हणत मी, पण अमेरिकेमध्ये किंवा अन्य अनेक देशांमध्ये राष्ट्राध्यक्षाची टिंगल केली जाते, नक्कल केली जाते, त्याच्यावरती कोट्या केल्या जातात. आता त्याच्यामुळे एकदम अपमान झाला आहे असं मानण्याचं कारण नाही. तुम्ही जेव्हा सार्वजनिक जीवनात असता तेव्हा अशा प्रकारची टीका होते, पातळी सोडून टीका केली नाही ना, हे बघायला पाहिजे. तरीसुद्धा एखाद्याला खटकत असेल किंवा राहुल गांधींनी त्याचं व्हिडिओ चित्रण करण्याचा अतिउत्साह दाखवण्याची गरज नव्हती असं माझंही मत आहे. ते करायला नको होतं ते, कारण तेच धरून मग त्यांचा निषेध करतात आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने त्यांचा निषेध केला. मग त्यांच्या छायाचित्राला जोडे मारणे वगैरे ते सगळं सुरू केलं. म्हणजे मूळ प्रश्न काय होता की गृहमंत्र्यांनी किंवा पंतप्रधान निवेदन करायची मागणी, त्याच्याकडून एकदम लोकांचं लक्ष दुसरीकडेच वळवायचं आणि त्याची चर्चा सुरू करायची. म्हणजे राहुल गांधींनी अपमान केला, अपमान केला, अपमान केला असं. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी पूर्वी मोदीजींचा उल्लेख केला होता आणि नंतर मग ते असं म्हणाले होते की एकाच आडनावाची नावं असे प्रकार का करतात. आता त्याच्यावर मग या लोकांनी काय केलं की ती जातीय म्हणजे एखाद्या जातीबद्दलची टिप्पणी आहे अशा प्रकारची तक्रार करून मग त्यांच्यावर कारवाई करून लोकसभा सदस्यत्वांचं बरखास्त करण्यापर्यंत मजल गेली आहे. अशा प्रकारचा जातीय कमेंट होती का ती त्यांची? कोणीही सुज्ञ माणूस सांगेल की तसं नव्हतं त्यांना म्हणायचं. म्हणण्याची पद्धत कदाचित चूक झाली असेल टेक्निकली, पण म्हणण्याचा उद्देश तो नव्हता. भ्रष्टाचारावरती ते बोलत होते. अदानी आणि मोदी, अदानी आणि सरकार यांच्या हितसंबंधांबद्दल ते बोलत होते. तेव्हा त्याच्याकडून चर्चा दुसरीकडेच न्यायची. किंवा एकदा प्रियांका गांधी यांनी हे राजकारण जे आहे भारतीय जनता पक्षाचं असेल किंवा मोदीजींचं जे राजकारण चाललं आहे, ज्या पद्धतीने करतायत ते नीच स्वरूपाचं आहे, म्हणजे खालच्या स्तराचं आहे असं म्हणायचं. पण उत्तरेमध्ये नीच या शब्दाला जातीय अर्थ चिकटवला जातो. प्रियांका गांधी यांनी तशी टीका केलेलीच नव्हती, कारण प्रियांका गांधी तसं कधीच बोलत नाहीत, पण त्याचा चुकीचा अर्थ काढून मग त्यांना झोडपण्यात आलं. ही भाजपची खास पद्धत आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आता उपराष्ट्रपती काय म्हणाले की मी जाट समाजाचा आहे, पहिलाच राज्यसभेचा अध्यक्ष झालो आहे, उपराष्ट्रपती झालो आहे आणि या समाजाचा अपमान आहे हा. उपराष्ट्रपती हे मोठं आणि राज्यसभा अध्यक्ष हे पदसिद्ध अध्यक्ष हे घटनात्मक पद आहे, मोठं पद आहे. अशा पदावरील व्यक्तींनी अशा प्रकारे जातीय स्वरूपाची टिप्पणी करावी हे खरोखरीच दुःखदायक आहे. स्वतः शरद पवार यांनी आज जेव्हा निदर्शनं झाली आणि त्यात शरद पवारांनी भाग घेतला तेव्हा असं म्हणाले, याला काय अर्थ आहे म्हणे, मी आता मला माझ्यावर कोणी टीका केली तर मी मराठा जातीचा आहे असं म्हणून मी ती ढाल पुढे करतो का? त्याचप्रमाणे खरगेजी सुद्धा म्हणाले, काँग्रेसचे अध्यक्ष, की माझ्यावर कोणी टीका केली, काही टिप्पणी केली तर मी दलित आहे आणि म्हणून तुम्ही टीका करता असं मी म्हणतोय का? उपराष्ट्रपती पदावरच्या व्यक्तीने असं बोलावं? आणि ज्या आपले हमीद अन्सारी माजी उपराष्ट्रपती त्यांच्या निरोपाच्या समारंभात मोदीजींनी, ते उपराष्ट्रपती नियुक्त केव्हा झाले होते? मनमोहन सिंग यांच्या काळात. आणि त्यांच्याबद्दल भाजपच्या मनात आढीच होती एक प्रकारची, कारण ते पुरोगामी विचारांचे, शिवाय मुस्लिम, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक प्रकारचा पूर्वग्रह होता. आणि मोदीजींनी त्यांच्या निरोपाच्या समारंभात त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली होती. काय प्रकार आहे ही? सभ्यता म्हणायची? ही कोणत्या प्रकारची संस्कृती आहे? ह्या अतिशय चुकीच्या परंपरा आपल्याकडे येत आहेत असं दुर्दैवाने म्हणावं लागतं. आता मी तुम्हाला सांगतो, काही वर्षांपूर्वी म्हणजे अडवाणींचं म्हणजे संसदेचे सदस्य होते, अगदी शेवटचा टप्पा त्यांचा, शेवटची टर्म, त्यावेळी संसदेत असाच गोंधळ झाला. तेव्हा मोदी सरकार होतं, पण मोदी सरकार असताना देखील काही काँग्रेस सदस्य असतील, काही भाजप सदस्य, त्यांचं वर्तन पाहून अडवाणीजी म्हणाले की मी खासदार नसतो आत्ता, संसद सदस्य नसतो तर बरं झालं असतं. हे सगळं बघून अटलजींनासुद्धा खूप दुःख झालं असतं, असे उद्गार अडवाणीजींनी काढले होते. आता हे सांगतात की इतकं निलंबन पूर्वीसुद्धा झालं होतं. राजीव गांधींच्या काळात 1989 साली एक इंदिरा गांधींच्या हत्येची चौकशी करण्यासाठी ठक्कर आयोग नेमण्यात आला होता. त्यावेळी 63 सदस्य निलंबित झाले होते. आता याला आपण what about असं म्हणतो, म्हणजे आजचा काही भ्रष्टाचार कोणी काढला, म्हणजे मोदी सरकारचा कथित भ्रष्टाचार बाहेर काढला, तर मग काँग्रेसने काय केलं होतं?
आत्ता दंगल एखादी झाली तर मग काँग्रेसच्या काळात काय झाली होती? आज आम्ही प्रश्न विचारणार सत्ताधारी पक्षाला. आणि मग बघितलं जातं तर 63 जणांना निलंबित त्यावेळी केलं होतं, पण त्यांनी माफी मागितल्यावरती ते निलंबन लगेच रद्द करण्यात आलं. हेही लक्षात घ्या तुम्ही. मीरा कुमारी या त्या काळात मीरा कुमारी नव्हता, पण मीरा कुमारी या जेव्हा सदस्य लोकसभाध्यक्ष होत्या त्या काळात 2Gवरून भाजपने किती गोंधळ घातला, 50-50 60-60 दिवस कामकाज होऊन दिलं नाही 2Gवरून. आणि मीरा कुमारी यांनी अत्यंत सॉफ्ट स्पोकन, अतिशय सौम्य, अत्यंत मृदुभाषी अशा प्रकारच्या मीरा कुमार या लोकसभाध्यक्ष असतात, त्यांना केवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास दिला. 2Gवरून मग अरुण जेटली आणि सुषमा स्वराज हे म्हणाले की हे विरोधी पक्ष असं करणारच, हे गोंधळ घालणं हे समर्थनीय आहे एक प्रकारे, असं अरुण जेटली आणि सुषमा स्वराज म्हणत होते तेव्हा. आणि हे ते आणि भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर मात्र वेगळा न्याय, विरोधी पक्षांच्या बाबत वेगळा न्याय. आता तुम्हाला सांगतो, रमेश बिधुरी जे आत्ताच्या मोदी सरकारच्या काळामध्ये खासदार असताना दानिश अली या बहुजन समाज पार्टीच्या खासदार, आता त्यांना तिथूनही काढून टाकण्यात आलेले, पण बसपचे खासदार दानिश अली यांच्याबाबत त्यांनी अतिशय अश्लाघ्य अशा प्रकारची टिप्पणी केली होती, हे लक्षात घ्या तुम्ही. पण त्या रमेश बिधुरींवरती कारवाई झाली नाही, उलट राजस्थानमधली एक महत्त्वाची जबाबदारी त्यांना पक्षाने दिली, म्हणजे त्यांना एक प्रकारचं प्रमोशन दिलं, काहीही कारवाई त्यांच्यावरती केली नाही. ही एक खास पद्धत आहे. ज्या प्रकारे तुम्हाला सांगतो, मुस्लिम धर्मियांविषयी अश्लाघ्य टिप्पणी करणाऱ्या नुपूर शर्मा त्यांनासुद्धा आता त्यांना सांभाळून घेण्याचे प्रयत्न, त्यांना परत पक्षात घेण्याचे, पक्षात त्यांना एक काहीतरी कारवाई केली होती, पण आता परत त्यांच्याशी त्यांना सामावून घेण्याचे प्रयत्न सुरू येतात. म्हणजे आपल्या लोकांनी केलेली कारवाई जी असेल ती समर्थनीय, विरोधी पक्षांनी केलेली कारवाई ती मात्र चुकीची, अशी पद्धत आहे. आता कंपॅरिझन जर आपण केली तर मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळामधला जर आपण कंपॅरिझन केली तर काय दिसतं, तर मनमोहन सिंग सरकारच्या काळात मी सांगितलं की 2Gवरनं जेवढा गोंधळ घातला भाजपने, अनेक सत्र संसदेची काही कामकाजच होऊ शकलं नाही, तरीसुद्धा मनमोहन सिंग सरकारपेक्षा 400% जास्त निलंबनाची कारवाई ही मोदी सरकारच्या काळात झालेली आहे. मनमोहन सिंग यांच्याबद्दलसुद्धा मनमोहन सिंग यांचा वारंवार राजीनामा अगदी नितीन गडकरीसुद्धा मागत होते, काही झालं की त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून.
आणि तुम्हाला सांगतो की मनमोहन सिंग हे रेनकोट घालून स्नान करतात अशा प्रकारची टिप्पणी मोदीजींनी केली होती, पण माफी मागितली नाही त्यांनी कधी. उलट राजीव गांधींच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की राजीव गांधी एकदा तुम्ही नानी याद आ जाएगी असं विरोधी सदस्यांबद्दल बोलले, तुम्हारी नानी याद आएगी असं जेव्हा बोलले तेव्हा मधु दंडवते वगैरेंनी आक्षेप घेतला आणि मग राजीव गांधींनी माफी मागितली त्याबद्दल. असं नाही की मी माफी मागणारच नाही म्हणून असं म्हणाले नाहीत. राजीव गांधी चर्चेला तयार असायचे. बोफोर्सवरनं किती आरोप झाले होते, केवढे आरोप झाले होते त्यांच्यावरती. भाजपच्या लोकांनी सुद्धा केवढा गोंधळ घातला होता, पण बोफोर्समध्ये काय सिद्ध झालं? काही सिद्ध होऊ शकलं नाही. 2Gवरून, 2G स्कॅमवरनं किती गोंधळ घातला होता दिवसेंदिवस भाजपच्या सदस्यांनी, काय सिद्ध झालं? काहीही सिद्ध झालं नाही. भाजपने आपल्या माफी मागितली नाही. देवेंद्र फडणवीस परवा म्हणाले विधानसभेमध्ये की तुम्ही मंत्र्यांवरती, म्हणजे शिवसेनेचे उबाठा सेनेचे लोक मंत्र्यांवर वाटेल ते आरोप करतात किंवा इतर लोक आरोप करतात विरोधी सदस्य, त्यांनी खरं तर माफी मागितली पाहिजे. आणि तुम्ही कधी माफी मागितली का? तुम्ही वाटेल ते आरोप करत होता तेव्हा तुम्ही माफी मागितली? तरीसुद्धा मी असं म्हणतो की मी व्हॉटाव्हॉटीवरती विश्वास ठेवत नाही. तुम्ही माफी मागितली नाही मग आम्ही मागणार नाही, हे मला मान्य नाही आहे. चूक झाली असेल तर माफी मागितली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो की जात गणनेवरनं की जात काढली धनगड यांनी. नरेंद्र मोदी पूर्वी काय म्हणायचे की मी OBC आहे, मी OBC आहे आणि मी सामान्य माणसाचा मुलगा आहे. आता ते काय म्हणतात की महिला, शेतकरी, तरुण, युवा शक्ती, गरीब लोक हीच याच जाती मी मानतो आणि यांचा उद्धार करणं हे माझं काम आहे असं म्हणतं. आणि मग तेव्हा तुम्ही म्हणत होता त्याचं काय? OBC जातगणनेवरनं तुम्ही काही पोझिशन घेत नाही आहे. राहुल गांधी किंवा काँग्रेसने म्हटलं की OBCंची जातगणना करा, नितीश कुमार म्हणाले, पण तुम्ही म्हणताय की जातीपातीवरती आमचा विश्वास नाही आणि सगळ्या जातींचं सगळं समीकरण लक्षात घेऊन तुम्ही तिकीटं देता. त्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये सर्वत्र आघाड्या करतात, पण आम्ही जातपात मानत नाही असं म्हणायचं. आणि जात गणना किंवा असं जर काही केलं तर संघाचे लोक काय म्हणणार, एक नेते म्हणाले की याच्यावरनं जात गणना केली तर प्रत्येक जाती जातीत भांडणं लागतील. आणि संघवाल्यांना काय, सगळ्या जातीपाती नष्ट होऊन सगळी हिंदुत्वाची आयडेंटिटी फक्त असावी, जातीपाती नष्ट व्हावेत असं त्यांचं म्हणणं नाही. जात वर्ण वर्चस्ववादी मानसिकतेचे कोण आहे ते आपल्याला माहिती. आता त्या चर्चेमध्ये मी जात नाही, पण तुम्हाला मी सांगतो की ताकाला जाऊन भांडं लपवणं म्हणतात ना, तसं आहे की बघा, मी तुम्हाला सगळे धनगर काय म्हणाले, मोदी काय म्हणाले, आणि मग असं म्हणायचं की जात गणना काही करायची काही गरज आहे असं आम्हाला वाटत नाही. मग परत त्याच्यावरती टीका झाली तर म्हणायचं की नाही, आम्ही अजून त्याबद्दलचा काही निर्णय घेतला नाही. किंवा संघवाल्यांनी काही वेगळंच वक्तव्य करायचं की जात गणना होऊ नये असं म्हणायचं, भाजपवाल्यांनी आम्ही काहीच त्याबद्दल स्टँड घेत नाही असं म्हणायचं, चर्चा झाली पाहिजे असं म्हणायचं. म्हणजे हे सगळं चलाखी भाजप सातत्याने करते आहे. आणि दुसऱ्यांना मात्र जाती जातीमध्ये भांडणं लावतं आहे असं म्हणायचं. हां, हे भाजपचे, हे आपले देवेंद्र फडणवीस तेच करतायत. OBC आणि मराठ्यात कोण भांडणं लावतायत आता, आणि तेच देवेंद्र फडणवीस आता म्हणतायत विरोधकांवरती तुम्ही जाती जातीत भांडणं लावताय म्हणून, ते सोडून द्या तुम्ही. पण हे ज्या तरुणांना आणलं संसदेमध्ये, ते प्रताप सिन्हा हे कर्नाटकमधले भाजपचे खासदार आहेत. त्यांनी या तरुणांना ज्यांनी संसदेमध्ये गोंधळ घातला त्यांना आणण्याचं काम केलं, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. पण बाकीच्या सदस्यांना मात्र निलंबित करण्यात आलं. रमेश बिधुरींवरती काही कारवाई केली नाही, पण विरोधी पक्षांना तात्काळ त्यांना निलंबन करायचं, ही या लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला यांची पद्धत आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी की हे प्रताप सिन्हा काय म्हणाले होते की टिपू सुलतान हा केवळ इस्लामींचाच आदर्श असू शकतो असं त्यांनी विधान केलं. उघड उघड धर्मांध विधान केलं, वक्तव्य त्यांनी केलं. आणि हे एक बस स्थानक आहे त्या कर्नाटकमध्ये, मला वाटतं म्हैसूरमध्येच असावं. ते बस स्थानक जे आहे ते मशिदीसारखं त्याचं बांधकाम आहे, तर तुम्ही पाडा नाही तर JCB घेऊन मी पाडून टाकेन असं ते म्हणाले. उघड उघड लोकसभेचा खासदार आहे, त्याच्याबद्दल भाजपने काहीही वक्तव्य केलं नाही. अशा प्रकारचे हे भाजपची ही पद्धत आहे. आता तुम्हाला सांगतो की फलक नाचवणं असेल, आता 2015 सालीसुद्धा काही काँग्रेसच्या खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. घोषणाबाजी केली, फलक नाचवले, फलक घेऊन असे उभे राहिले, वेलमध्ये गेले म्हणून. तेव्हा मल्लिकार्जुन खरगे काय म्हणाले की हे ठीक आहे, हे आम्ही केलं, आमच्या लोकांनी केलं, चुकीचं आहे, पण हे पूर्वीसुद्धा केलं, तुम्हीसुद्धा केलेलं होतं ते, त्यावेळी काही कारवाई केली नव्हती लोकसभाध्यक्षांनी. एवढी टोकाची कारवाई कशाला करताय तुम्ही? आता बघा, त्या 2005 साली जेव्हा पाच दिवसच निलंबन करण्यात आलं, निलंबित करण्यात आलं, आणि 8 पक्षांनी NCP असेल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, आप, तृणमूल यांनी काँग्रेसला त्यावेळी पाठिंबा दिलेला होता. आणि प्रश्न कसले होते की भूसंपादन विधेयकावरनं गोंधळ झाला होता. ते अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं विधेयक होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाचे आधारभाव हे प्रश्न होते. त्यावरनं विरोधक आपला निषेध नोंदवत होते, पण यांनी काहीही त्यामध्ये ऐकलं नाही. हे आपण सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आता हे मी तुम्हाला सगळं या प्रकारचं सांगितलं की हां, 2004 साली मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हा त्यांना मंत्रिमंडळाला इंट्रोड्यूस मंत्रिमंडळाचा मंत्र्यांचा परिचय करून देण्याची पद्धत आहे, तीसुद्धा संधी भाजपने गोंधळ घालून दिली नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यावेळीसुद्धा अशा प्रकारची कुठली टोकाची कारवाई भाजप विरोधात होता त्यांच्या सदस्यांवरती केली नाही. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळी मनमोहन सिंग सरकारच्या विरोधात 2008 साली मला वाटतं अविश्वासाचा ठराव आणला होता, तेव्हा चर्चा झाली, विरोधी पक्षांची भाषणं झाली आणि मग तो डिबेट झाल्यानंतर तो ठराव मग अविश्वासाचा ठराव आणला होता तेव्हा. पण अविश्वासाचा ठराव आणला असताना आता जसं मोदीजींनी उत्तर दिलं ठरावाला आणि विरोधी पक्षांवर हल्लाबोल केला, मनमोहन सिंग यांना ठरावाला उत्तर देण्याची संधी दिली नाही, भाजप सदस्यांनी गोंधळ घातला. हे 2008ची गोष्ट आहे. त्यानंतर 2Gवरनं गोंधळ घातला, मंत्रिमंडळाला इंट्रोड्यूस करण्यासाठी मनमोहन सिंग उभे राहिले, त्यांना काही बोलूनच दिलं नाही भाजप सदस्य, प्रचंड गोंधळ घातला, धिंगाणा घातला अक्षरशः. आता हे लोकशाहीवादी होतं? त्यावेळी मोदीजी गुजरातचे मुख्यमंत्री होते, कधी बोलले याच्याबद्दल? किंवा त्यानंतर बोलले की आमच्याही सदस्यांनी काही चुका केल्या? काहीही बोलले नाहीत. खुद्द मोदी हे पत्रकार परिषदा घेत नाहीत, लोकसभेत कमी उपस्थित असतात. त्यांच्या काळामध्ये ज्या चिकित्सा समिती किंवा जी संसदेची स्थायी समिती असते, स्टँडिंग कमिटी असते, अनेक विधेयकं अभ्यासासाठी तिथे पाठवली जातात. सगळ्यात कमी विधेयकं तिथे पाठवण्यात आली. जी विधेयकं गैरसोयीची वाटतात, म्हणजे ती मंजूर होतील की नाही असं वाटतं किंवा मंजूर करून घ्यायची असतात कुठल्याही परिस्थितीत, ती मनी बिल म्हणून मांडण्याची पद्धत ही भाजपने सुरू केलेली आहे. भाजपने लोकशाहीचा अक्षरशः म्हणजे लोकशाहीची वाट लावलेली आहे पूर्णपणे, हे स्पष्टपणे नोंदवणं महत्त्वाचं आहे. एवढ्या सदस्यांचं निलंबन झाल्यानंतरसुद्धा काही विधेयकं मंजूर करून घेतानासुद्धा अमित शहा काहीही त्याबद्दल खेद व्यक्त केला नाही की अरे आता या सदनामध्ये विरोधी पक्ष असते ते बरं झालं असतं, कारण विरोधी पक्षांशी चर्चा करून ही विधेयकं मंजूर होणे हे अधिक चांगलं असतं आणि हे झाला तो प्रकार वाईट झाला, यापुढे असं होऊ नये, अशा प्रकारची कुठलीही भावना त्यांनी व्यक्त केली नाही. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी सदनामध्ये येऊन बोलावं, विरोधी पक्षांच्या शंकांना उत्तर द्यावे अशी अपेक्षा होती. त्याच्याऐवजी मोदीजींनी बाहेर जागरण वर्तमानपत्राला मुलाखत देऊन मग या संसदेमधला जो सुरक्षाभंग झाला, तरुण घुसले, अन्य बाबतीमध्ये त्यांनी विरोधकांवर तोफ डागण्यासाठी जागरण वृत्तपत्राला मुलाखत दिली, जी आपली सोयीची वर्तमानपत्र असतात, सोयीचे चॅनल्स असतात, तिथेच फक्त मुलाखत सिलेक्टिव्ह द्यायची, पत्रकार परिषदा घ्यायच्याच नाहीत किंवा त्याला उत्तरं द्यायची नाहीत कुठल्याही प्रकारची. ही मोदीजींची पद्धत आहे. अमित शहा इंडिया टुडेच्या परिषदेमध्ये गेले ज्या दिवशी लोकसभेत हे सगळं प्रकरण होत, रामायण घडत असताना, म्हणजे लोकसभेमध्ये बोलायचं नाही, संसदेच्या बाहेर बोलायचं, ही कुठली लोकशाही आहे? मग तुम्ही संसदेच्या प्रतिष्ठेचा हा अवमान नव्हे? संसदेला तुम्ही काही किंमत देत नाही, विरोधकांना काही किंमत देत नाहीत, हा काय प्रकार आहे? ही कुठली लोकशाही आहे? या लोकशाहीबद्दल इथल्या मध्यम वर्गाला, म्हणजे पूर्वी इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्याविरुद्ध जो उभा राहायचा मध्यम वर्ग, तो कुठे गेला मध्यम वर्ग आता? त्याला काही वाटत नाही याच्याबद्दल? का सगळं मोदी यांचं सगळं बरोबर आणि विरोधी पक्षांचं सगळं वाईट, असं समीकरण त्यांच्या डोक्यात फिट बसलेलं आहे? मध्यम वर्ग ह्या विचार करतो अशी अपेक्षा असते की विचार करावा अशी अपेक्षा असते. मध्यम वर्ग रस्त्यावरती उतरतो अनेकदा. हे जेपींच्या नवनिर्माण आंदोलनामध्ये, संपूर्ण क्रांतीच्या आंदोलनामध्ये दिसून आलो. VP Singh यांनासुद्धा मध्यमवर्गाने पाठिंबा दिला होता. कुठे गेला तो मध्यमवर्ग? या मध्यमवर्गाने फक्त काँग्रेसची बाजू घ्यावी असं म्हणत नाही, पण भारतीय जनता पक्षांनी सुद्धा काही अन्यायकारक गोष्टी केल्या असतील त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. राहुल गांधींची, राजीव गांधींच्या विरोधात मध्यमवर्ग उभा राहिला होता, इंदिरा गांधींच्या विरोधात मध्यमवर्ग उभा राहिला होता. एकूण सगळे सर्वसामान्य जनता कुठे गेले हा वर्ग? हे दुःख आहे. लोकशाहीचा सातत्याने संकोच होत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना प्रश्न विचारणं म्हणजे काय, ते सत्तेत आहे, सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं हा पत्रकार म्हणून माझा अधिकार आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच नेहमी माझ्यासारखे पत्रकार असतील किंवा कोणी असतील, सर्वसामान्य जनता असेल, ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधात म्हणजे काय, विरोधी आवाज त्यांच्या विरोधात, जनतेच्या बाजूने आवाज बुलंद करण्याचं काम आमचं आहे. उद्या काँग्रेस सत्तेत होती तेव्हा, पूर्वी होती तेव्हा त्यांच्याविरुद्ध आवाज उठवायचो आणि अशा प्रकारचा आवाज आम्ही उठवत राहू. पण माझं असं आव्हान आहे की संसदेमध्ये विरोधी पक्षांना सामावून घेतलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केलं पाहिजे आणि ही लोकसभा अध्यक्षांची मुख्य जबाबदारी आहे. त्यांनी जर घेतली नसेल तर पंतप्रधानांनी सभागृहाचा नेता म्हणून ती भूमिका पार पाडायला पाहिजे. ते होत नसेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही, दुःखदायक गोष्ट नाही, क्लेशदायक गोष्ट आहे. एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. एवढंच सांगतो, आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.